सगळेजण आहेत बघा. हे आपले ते ती माझी मैत्रीण आहे अनिता पाटोळे. खूप चांगलं चेंबूरमध्ये धडाडीचं व्यक्तिमत्व आहे, खूप चांगलं काम करतात. त्यांनी आज इथे जयंतीच्या निमित्तानं पाणी वाटप आणि काय ठेवलं?
नाही, ज्यूस आहे.
ज्यूस वाटप वगैरे. आणि प्रत्येक वेळेला ह्यांचं काम खूप चांगलं असतं, खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. धडाडीच्या महिला आहेत आणि असे महिला नेतृत्व आपल्या समाजामध्ये तयार व्हायला पाहिजे, जेणे पुरुष प्रधान संस्कृती असेल आणि त्याला न घाबरता निडरपणे त्या चेंबूरमध्ये काम करतात आणि बऱ्याच चांगल्या चांगल्या मोठ्या लोकांशी पंगे त्यांनी घेतलेले आहेत.
नक्की नक्की, का नाही.
पंगे घेतात ते.
माझी मैत्रीण आहे मनाली, आज खूप वर्षापासून आम्ही दोघी एकत्र आहोत आणि बहिणी बहिणी आहेत असं म्हटलं तर. आणि आज ती आमच्या आज स्टॉलवर खरं म्हणजे तर आज अनुयायन संघाची ती पण आलेली आहे. मी रिअल ज्यूसचे सगळे प्रोजेक्ट वाटते इथे लोकांना आणि लोकांना सुविधा करून देण्याचं काम आपलं आहे. काल पण आणि आज पण 2 दिवसापासून आमचे कार्यक्रम चालू आहे. तुम्ही बघू शकता समोर रिअल कंपनीचे पूर्ण ज्यूस हे का ना होतात ते.
बॅक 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 कॅमेरा सांग.
हां. हे बघा, असे रिअल कंपनीचे आपण सगळे जनतेला देतो आणि आपण आपला बॅनर आहे आणि आपण पक्षाचं काम करत नाही पहिली गोष्ट.
त्यांचं सर्व लोकहित फाउंडेशन आहे, त्यांचं फाउंडेशन आहे सर्व लोकहित. आणि कसं आहे ना, जे धडाडीचं व्यक्तिमत्व असतं ना, आपल्या शर्तीवर अटीवर चालणारं, काम करणारं, कोणालाही न घाबरणारं, तर ते मला नाही वाटत कुठल्या पक्षाचं काम करू शकतात. कारण का की त्यांना आपल्या मनासारखं स्वच्छंदीपणे खूप समाजाची सेवा करायची असते, चांगलं काम करायचं असतं. तर अनिताताई पाटोळे अशाच आहेत की त्या समाजामध्ये कितीही कुठला मोठा नेता असेल किंवा कोणी असेल तर त्याला न घाबरता काम करतात आणि खूप छान आहेत, सुंदर आहेत आणि धडाडीच्या व्यक्तिमत्व.
इथून कोणी नाही.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं तुझे विचार तू लोकांपर्यंत काय तुझे.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी सौ अनिता किरण पाटोळे, सर्व लोकहित फाउंडेशन अध्यक्षा आणि आमची टीम, आज आमची टीमही इकडे आहे. आज 134वी जयंती आहे, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आज बघताय महाराष्ट्रभर गाजतोय. आज जय भीम बोलायला लोक म्हणजे विचार करतात. जय भीममध्ये जेवढी ताकद आहे ती आज कशातच नाही. आज सगळे जय भीम म्हटल्यावर की ठासले जातात लोक.
<laughs>
हा, आज ती ताकद आम्हाला बाबासाहेबांनी दिली आणि त्या बाबासाहेबांचे आम्ही आभार मानतो. आज ज्यांनी आम्हाला संविधान, महिलांना सुरक्षितता, आज 24 तास जी ड्युटी होती ते 8 तास केली, ती लोकांना आज म्हणजे खूप प्रकारे बाबासाहेबांचे कौतुक करावं तेवढे कमी. त्यांची आम्हाला सरही येणार नाही कधी आणि त्यांच्या सराचेही आम्ही नाही आहे. पण आज आम्हाला लोकांथ्रू म्हणजे आज समाजाची सेवा करायला मिळते हे आम्ही मोठं भाग्य समजतो. आणि इकडचे जे दर्शनासाठी अनुयायी असतात त्यांना आम्ही आज आमच्या संस्थेच्या माध्यमातून खूप काही वस्तू वाटप करतो. जसे ज्यूस असतो, रिअल कंपनीचे ज्यूस आहेत, आम्ही बघताय तुम्ही लिंबू सरबतसाठी घरी हे करतो, हाजमोला आहे, अशा भरपूर काही गोष्टी आहेत. लसूण पेस्ट सुद्धा आहे की महिलांना इथून गेल्यावर घरी जाऊन बिर्याणी बनवून खातील, अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत की आम्ही त्या लोकांना वाटतो.
आणि त्यातून आम्ही म्हणजे पाणी म्हणा, बिस्किट म्हणा, 3 दिवस झाले आज आम्ही ते कार्यक्रमच करत आहे. आज सकाळपासून तुम्ही माझ्या बघणार लाईव्ह, माझ्या स्वतःचाही अनिता पाटोळे पेज आहे, त्या पेजवर तुम्ही बघितलं तर माझी स्वतःची कामं तुम्हाला दिसणार. आणि तेच आज बहिणीबरोबर माझ्या मला आनंद झाला, माझी बहीण भेटली आणि तिचंही खरं कौतुक करावं, ती धडाडीची आणि खास म्हटलं की माझी एकदम आवडती मैत्रीण आहे. <laughs>
खूप ही अनिता, हा थांब, ही अनिता पाटोळे आहे आणि आमचे खूप एक धडाडीचे भाऊ चेंबूरमध्ये आहेत, कार्यरत आहेत, त्यांचेही आपण विचार ऐकूया.
ये ना मग. हो, इकडनं काहीच मिळणार नाही, लाईन इथं लोक लावतायत, एवढे मागास माणसं उभे नाही.
दादा या. हा, तुमचं मत सांगा.
चला इथून रस्ता सोडा.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठा कार्यक्रम.
मग यायला ते तिथून लाईनीत लोकांकडे बी मुलं आहेत, मग रडतोय तर
नाही, कॅमेरा
हा बोला
जावा.
बोलू का?
बोला ना, मी चालू, हा चालू आहेत, बोला.
आज 14 एप्रिल डॉक्टर माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर गार्डन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात
पोरांना नाही, मुलांना उभं करू नका,
राज पांडे, राज पांडे,
भीमानुयायी जमा झालेले आहेत.
मुलांचं इथं काहीच नाही.
जयंतीनिमित्त मोठा लोकांमध्ये उत्साह आणि आनंद आहे. आणि या ठिकाणी
हे लहान मुलं बायका सगळ्या आया पण येतात, मुलं पण येतात.
सर्व लोकहित फाउंडेशनच्या ताई पाटोळे ताई यांनी हा काही ज्यूस आणि वाटपाचा आणि बिस्किट वाटप, पाणी वाटप याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तो शांततेच्या मार्गाने आम्ही करतोय आणि लोकांचं सहकार्य लाभो, सर्व भीमांना सहकार्य करण्याची भावना आमच्यात आहे आणि अशीच आम्हाला प्रेरणा मिळो बाबासाहेबांकडून.
आता ती 100 रुपयाची एक बाटली, मुलं पण घेणार, आया पण येतील, कसं वाटतं सांग? मुलांना नाही,
आणि
तिकडनं तिकडनं या, ओळख असो काही असो.
आणि आपल्याकडे मनाली ताई पण आलेले आहेत, त्यांचं आमच्या या फाउंडेशनच्या वतीने मी ताईंच्या पाटोळे ताईंच्या कार्यक्रमात असल्यामुळे मी त्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्या सर्व भीमांचं आम्ही अभिनंदन करून मी जय भीम जय महाराष्ट्र माझे दोन शब्द संपवतो.
ते पोरा जाऊ दे, ते बाप लाज वाटते यायला. घरी जाऊन लिंबू सरबत बनवायचं या, ते लिंबूचं पाणी आहे,
जय महाराष्ट्र.
साखर टाकायची ना? हे बघा, हे बघा, हे ज्यूस आहेत असे.
साखर आणि मीठ तुम्ही टाका, पाणी पण तुम्हीच टाका.
चालेल चालेल.
मी फक्त लिंबाचा रस दिला. मुलांना
लईच बडबड करतो फोटो सेशन करतो आणि हे करतो ते करतो ते करतो.
घे ना येतील ना, लाईन आहे ना इथं, मुलांचं काही नाही बाबा.
हा
ते प्यायसारखं पण नाही ना इथं, असं काही न्यायचं
येते येते मी.
जय भीम, जय भीम, जय भीम. जय भीम, जय भीम सर.
जे LNJ reserve आहे ते पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क साधतील. LNJ reserve police नियंत्रण कक्ष यांचे.